आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. मिरजेतील श्री गणेश तलावामध्ये अस्वच्छता दिसत आहे. कागद, प्लास्टिक पाण्यावर तरंगताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात येथे अस्वच्छता झाली आहे. नुकतीच मिरज सुधार समितीने गणेश तलाव स्वच्छ करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. आज मिरजेत भाजप युवा मोर्चाच्या वतीने अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गणेश तलावामध्ये स्वच्छता करण्यात आली व गणेश तलाव स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्या एकतीस मे रोजी आमचे नेते मार्गदर्शक माननीय मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय अ, व देशी जातीचं अ, खिलार जातीच्या बैलांचे संगोपन व्हावे, तसेच आपल्या शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र या गौवंशाचं व बैलाचं व आपल्या स- तमाम महाराष्ट्रातल्या ब- बैलगाडा शौकीनांसाठी आपण अ, बैलगाडा शर्यतीचं आयोजन उद्या सोनी अ, बैलगाडा शर्यतीचं मैदान येथे आपण करत आहोत. तसेच अ, पन्नासाव्या सुवर्णमहोत्सवी वाढदिवसानिमित्त उद्या अ, शाही दरबार हॉल येथे अ, अ, स्नेहभोजनाचा कार्यक्रम तसेच अभिष्ट चि- चिं- चिंतन सोहळा आपण ठेवत आहोत. तरी आम्ही या सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की माननीय मोहन वनखंडे सरांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी अ, विनंती करतो.